नमस्कार मित्रांनो, तर आज अ, मस्तपैकी म्हटलं पाऊस पण थांबलेला, त्यामुळे म्हटलं जरासं पेटपूजा करूया म्हणून चिकोडी रोडवरती आलो होतो. आणि चिकोडी रोडवरती अ, पार्श्वनाथ बँकेच्या खालीच हा असं एक अ, छोटंसं इथं दुकान आहे, हॉटेल आहे. तर इथं फ्रेश रोज पापडी, शेव व भडंग मिळतो. कधीतरी येऊन मित्रांनो इथं टेस्ट करा, कारण मी आत्ताच टेस्ट केलेली आहे. तर अ, सकाळच्या वेळेला सकाळी सात वाजल्यापासून दोन वाजेपर्यंत फक्त नाश्ता असतो आणि संध्याकाळी तीन नंतर इथे पापडी मिळते आणि फ्रेश फ्रेश मिळते. हे बघू शकता मित्रांनो. तर याचा मी अ, एक लॉंग व्हिडिओ करून तुम्हाला लवकरात लवकर यूट्यूबवरती अपलोड करीनच, परंतु जरूर एकदा इथे या आणि टेस्ट करा. चला मित्र, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा.
झेंडा पाडला.
If you find the one, you should never give her up. I think it's the way life changes when in love, yeah. I surround my soul with the